पोरो नमस्कार. पहा, लक्षात घ्या, नुकतीच आपल्याला जी माहिती मिळाली त्या माहितीच्या नुसार पोलीस भरती आलेली आहे. म्हणून आता आपल्याला खरी माहिती मिळालेली की पोलीस भरती पडलेली आहे म्हणजे आहे. काही जणांचं म्हणणं येऊ लागलं पोलीस भरती पडली नाही, काही जणांचं म्हणणं येऊ लागलं पडलेली आहे. या गोंधळामध्ये कन्फ्युजन होऊ लागलं मुलांना. पण जोपर्यंत खरी माहिती आपल्यापर्यंत आली नाही आपण त्याच्यावर बोललो नाही. पण मित्रांनो, काही संदर्भ घेता पोलीस भरती खरंच पडली हे आपल्याला आता सांगता येईल. फक्त एवढंच होईल की काही जिल्ह्याच्या आपल्यापर्यंत आल्यात, काही जिल्ह्याच्या अजून आल्या नाही. जसं जसं नवीन नवीन अपडेट येईल तसं तसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. परंतु पोलीस भरती मित्रांनो आलेली आहे. मग पोलीस भरती दोन हजार पंचवीस आता आपल्याला यावेळेस सुवर्ण संधी आहे, आपल्याला तयारीला लागायचंय. आता आपल्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी खरी संधी आहे मित्रांनो ही. म्हणून तुमच्या समोर हे जी आर आहे पोलीस भरतीचा, ठीक आहे. आणि यावेळेस आपल्याला प्रॉपर तयारीला लागायचंय. आता विषय असा आहे मित्रांनो की जे बी पोलीस भरती आता पडलेली आहे, काही जिल्ह्यांच्या आपल्यापर्यंत जाहिराती आहेत, त्याच्यासाठी आपण संदर्भ घेतलाय आणि त्याच्यावर बोलायलो. मग इथून पुढे ज्या बी जिल्ह्यांचा आपल्यापर्यंत संदर्भ येईल त्याच्यानुसार आपण बोलू. पण या लेक्चरमधून आपल्याला एवढं तर कळन की पोलीस भरती पडली म्हणून. मग आपण संदर्भ काय घेतले ते बघू ता. पहा मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण संदर्भ घेतलाय लोकमत हे वृत्तपत्र आहे, ठीक आहे. या लोकमतचा आपण संदर्भ घेतलाय. मग याच्यानुसार तुम्हाला बोलायलो, जे याचा अभ्यास करून त्या गोष्टी आपण बोलणार आहेत मित्रांनो. आणि मग पोलीस पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण म्हणत्या, सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस आणि पंचवीस. पहा वृत्तपत्र कोणतं आहे? लोकमत. लक्षात घ्या, संदर्भ घेतलाय आपण, ठीक आहे. आणि मग काय म्हणते बघा की पोलीस शिपाई सोलापूर ग्रामीण यांची पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ची जाहिरात आहे, ठीक आहे. आणि मग विषय जर पाहिला मित्रांनो तर पोलीस शिपाई नव्वद पदे आहेत, पण कुठं? इकडे लक्ष द्या, सगळ्यात इम्पॉर्टंट सोलापूर ग्रामीणला नव्वद पद. संदर्भ काय आहे? लोकमत वृत्तपत्र, ठीक आहे. म्हणून याच्यातून आपल्याला एवढं तर कन्फर्म झालंय की पोलीस भरती आली पूर्व, ठीक आहे. मग आपण त्यानुसार तयारीला लागणं गरजेचं आहे. एकदम मनातून तयारीला लागा मित्रांनो. आता येणारी भरती ही लास्टची भरती समजून आपल्याला करायचंय. आपल्या बापाकडे बघा, शेतामध्ये आपला जेव्हा बाप शेतात काम करतोय, हातावर भाकर घेऊन खातोय का, त्या गोष्टी आठवा, लॅब लावा. हे एक एक दिवस एक एक मिनिट आपला करून घ्या मित्रांनो.
म्हणून येणारी भरती लास्टची भरती आहे हे समजून आपल्याला तयारी लागायचंय. आणि त्या जेवढ्या बी जागा येतात त्याच्यामध्ये माझा एक नंबर आहे हे डोक्यात ठेवून करायचंय, शिरसीनं करून दाखवायचंय. आणि म्हणून याच्यामध्ये बघा, उपरोक्त उपरोक्त रिक्त असलेल्या पदाकरिता आवेदन अर्ज दिनांक काय म्हणते बघा, एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते एकतीस दहा एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वीकारण्यात येतील. काय म्हणते बघा ना, एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वीकारण्यात येतील. काय, या कालावधीमध्ये फॉर्म स्वीकारण्यात येतील. मग डेट लक्षात ठेवायची मित्रांनो, सध्या तरी एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये फॉर्म स्वीकारण्यात येतील म्हणते. ठीक आहे. आणि मग ह्या ह्या बाबतची सविस्तर माहिती कुठे आहे म्हणते बघा, पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस महा एट ऑर्गनायझेशन आणि किंवा म्हणजे आणि डब्ल्यू डब्ल्यू महापोलीस गव्हर्नमेंट इन या संकेतस्थळावर उमेदवाराच्या माहितीकरिता प्रसिद्ध करण्यात आले आहे. याची जी बी काही माहिती आहे का त्याच्यासाठी ह्या साईटवर जा मित्रांनो. जे बी तुम्हाला मी म्हटलोय आता की एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. पण याची जी सगळी माहिती आहे त्याच्यासाठी त्यांनी साईट दिली. त्या साईटचं नाव आहे मित्रांनो महा पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस महा eight organisation W W Mahapolice government in या संकेतस्थळावर उमेदवाराच्या माहितीकरिता प्रसिद्ध करण्यात आले आहे. जी बी काही माहिती घ्यायची का त्या दोन साईटवर घ्या. पण सध्याचं एवढं तर कळालंय की सोलापूरमध्ये नव्वद पदे रिक्त आहेत मित्रांनो, आणि त्याच्या फॉर्मची तारीख तुमच्या समोर आहे. ठीक आहे, पुढे जातो. यावेळेस भरतीचं स्वप्न मित्रांनो पूर्ण करा, कारण ज्या भरतीसाठी पोरायनं जीव की प्राण याला लावलेला आहे, धडीला लावलेला आहे, त्यांच्या जीवनामध्ये एकच ध्येय आहे, फक्त भरती. आणि मग ज्या ज्या बी मित्रांचं, ज्या बी पोरांचं, ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे फक्त वर्दी, त्यांनी ही भरती लास्टची समजायची. मायबापाकडे बघायचं, हे काही दिवस फोन बंद, मित्र बंद, सगळ्या गोष्टी बंद, फक्त लॅब चालू. एकच विषय आपला लॅब आणि आपण.
त्याच्यामुळं येणारी भरती मित्रांनो लास्टची भरती आहे ही समजून आपल्याला तयारी लागायचं आहे. तुम्हाला आताही सांगायलो, मायबाप आपले शेतामध्ये कष्ट करायलेत, तुम्हाला सिटीला राहायला ठेवायलेत, तुमचा राहण्याचा खर्च आहे, तुमचा फिरण्याचा खर्च आहे, लॅबचा खर्च आहे, शिक्षणाचा खर्च आहे, मोबाईलचा खर्च आहे. स्वतः बाप फाटकी चप्पल घालायला आहे आणि तुम्हाला तीन हजाराचा बूट द्यायलाय पळायला, त्याचं नाव बाप आहे. आणि त्या बापाकडे बघून तुम्ही या वेळेस ही येणारी भरती लास्ट आहे हे समजून तुम्ही त्या क्षेत्रामध्ये उतरा. येणारी भरती लास्ट, याच्यानंतर माझं काहीच खरं नाही, पुढेही काही नाही, मागं काही नाही, हे समजून तुम्हाला तयारी लागावं लागणार आहे मित्रांनो. आणि मोटिवेशन वगैरे काही नाही मित्रांनो, मोटिवेशन कोणाला द्यायची गरज नसती. ज्याला एका टायमाची वांदे आहेत का त्याला मोटिवेशनची गरज नाही. मोटिवेशन त्याला लागतंय ज्याला सगळं भेटतंय. मग आता पुढं काही नाही, मागं काही नाही, मायबापाकडे बघून येणारी भरती लास्ट आहे हे समजून तयारी लागा. आणि मग एक एक मिनिट आपला करा मित्रांनो. आणि म्हणून तुमच्या समोर बघा जालना, ठीक आहे, काय पोलीस अधीक्षक जालना आस्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील रिक्त असलेली पदे खालील प्रमाणे आहेत म्हणते. मग बघा आता पोलीस शिपाई एकशे छप्पन पदे, संदर्भ काय घेतलाय? लोकमत संदर्भ आहे, बाकीचे आपल्याकडे संदर्भ नाहीत म्हणून आपण त्यांच्याविषयी बोलू ना. जसं जसं आपल्याकडे अपडेट येईल तसं तसं आपण नवीन नवीन व्हिडिओ घेत घेत राहणार आहेत. पण सध्या तरी याच्यातून एक गोष्ट पूर्व आहे की भरती पडली मुलांनो, तयारीला लागा. हेच आपलं स्वप्न पूर्ण करण्याचा एक लास्टचा चान्स आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि म्हणून तुमच्या समोर आहे इथं जालना, जालना जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत बघा, एकशे छप्पन जागा आहेत मित्रांनो, ठीक आहे. याची सुद्धा डेट बघा एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत तुम्हाला फॉर्म भरायचे, सेमच, ठीक आहे. आणि म्हणून मित्रांनो येणारी भरती आपली आहे समजून आता तुमच्या समोर दोन जिल्ह्याच्या मी परिपत्रक ठेवलेलं आहे, पण त्याच्यासाठी संदर्भ होता म्हणून बोललोय. संदर्भ नसता तर याच्याविषयी मला बोलता आलं नसतं. बाकीचे जसे जसे संदर्भ भेटतील, खरी माहिती भेटेल तसं तुमच्या समोर येईल. थोडक्यात एकच गोष्ट मित्रांनो, काय भरती पडलेली आहे, तयारीला लागा. येणारी भरती, त्या भरतीत आपलं नाव असणारच आहे. हा एकच संदेश तुम्हाला द्यायचा होता. आणि तुमच्या समोर सगळ्या गोष्टी येतात, तुम्हाला तुमच्या समोर साईट सुद्धा वाचून दाखवलेली आहे मी, ठीक आहे. मग सध्या आपण एक जालना जिल्हा आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं मित्रांनो, तर सोलापूर. ठीक आहे, सोलापूर जिल्हा, या दोन ठिकाणी. मग सोलापूरमध्ये किती जागा येतात? नव्वद. ठीक आहे, आणि त्याचबरोबर जालन्यामध्ये जागा किती येतात? एकशे छप्पन जागा आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि म्हणून थोडक्यात काय, तयारीला लागा मित्रांनो. ज्याही मुलांना, जेही पोरं ऑफलाईन बॅच करणार आहेत, मी आता हे सांगालो, जेही मुलं ऑफलाईन बॅच करणार आहेत, येणाऱ्या भरतीला फोकस करून आपली जी बॅच आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आपली सुरुवातीपासून बॅच सुरू होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तिचा टाइम आहे सकाळी आठ ते बारा. तुम्हाला आणखीन सांगायलो या बॅचमध्ये काय काय होते बघा. आठ ते बारा मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी के, जी एस आणि त्याचबरोबर तुमचा चालू घडामोडी जो विषय ते पण आपण घेणार आहेत. आणि यांच्यासोबत ज्याही पोरांना इतर सेवाची तयारी करायची त्यांच्यासाठी आपण इंग्रजी विषय ऍड केलेला आहे. म्हणजे थोडक्यात हे सगळे विषय होतात. त्याचबरोबर सर्व विषयाची आठवड्यातून टेस्ट होती आणि त्याचबरोबर दोन टाइम ग्राउंड होते मित्रांनो. ज्याही मुलांना वाटते येणारी भरती फोकस करायची, एकदा विश्वास ठेवून या, तुमच्या विश्वासाला आम्ही शंभर टक्के पात्र ठरू. आणि त्याचमुळे आपण आज लाईव्ह आलेलो आहेत की बाप्पा येणारी भरती फोकस करा मित्रांनो, लास्ट चान्स आहे. जालना याच्याही पुढे जाऊन सांगतो, ज्याही पोरांना मित्रांनो की जे आपल्यापर्यंत येऊ शकत नाहीत, आपलं ऑनलाईनला ॲप आहे खरवडे सर मराठी व्याकरण. या ॲपला मराठीचे रेकॉर्डेड लेक्चर साडेतीनशे प्लस आहेत मराठीचे फक्त. त्याच्यामुळं ज्यांनाही वाटते की मी ऑफलाईनला येऊ शकत नाही त्यांनी आपली ऑनलाईन ॲप आहे आपलं खरवडे सर मराठी व्याकरण, हे ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यातून तुम्ही मराठीची अ पासून तयारी करू शकता. मित्रांनो थोडक्यात लाईव्ह येण्याचं कारण एवढंच होतं की बाबा भरती पडलेली आहे, तुमच्या समोर दोन जिल्ह्याच्या भरत्याचा मी जे संदर्भ आहे ते संदर्भ घेऊन लाईव्ह आलेलो आहे. ठीक आहे मित्रांनो, आपल्या मायबापाचं स्वप्न घेऊन, स्वतःचं स्वप्न घेऊन आपल्या अंगावरती आली पाहिजे, याच्यासाठी तयारी लागा आणि पेटून उठा. जसं मला काही पुढची अपडेट येईल तसं पुढचा पुढचा व्हिडिओ तुमच्या समोर मी घेऊन येईन. मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.